नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
Jalna स्त्री रुग्णालयातील सुरक्षा रक्षकावर दरोडेखोरांनी हल्ला केल्यामुळे येथील कर्मचारी निवासामध्ये राहणाऱ्या डॉक्टर, परिचारिका त्याचबरोबर सुरक्षा रक्षक रहिवाशांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. हल्लेखोरांचे CCTV footage समोर आले असून या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा स्त्री रुग्णालय कर्मचारी निवासामध्ये राहत असलेले डॉक्टर, परिचारिका त्याचबरोबर सुरक्षा रक्षक यांचे राहणे मुश्किल झाले आहे. काल रात्री अज्ञात 4 ते 5 गुंडांनी जिल्हा स्त्री रुग्णालय येथे प्रवेश करून डॉक्टर आणि खासगी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. या घटनेसंदर्भात कदीम जालना पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेतील संशयितांना कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्त्री रुग्णालय मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे रुग्णांची सतत वर्दळ असते, त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात येतात. परंतु सतत वाढत्या रुग्णसंख्येचा गैरफायदा घेऊन स्थानिक परिसरातील गुंड प्रवृत्तीचे लोक जिल्हा स्त्री रुग्णालय आवारात येऊन रुग्णालयात काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना धमकावणे तसेच स्त्री रुग्णालय कर्मचारी निवासस्थान परिसरात वाढलेले चोऱ्यांचे प्रमाण, जिल्हा स्त्री रुग्णालय परिसरातच दारू पिणे, पत्ते खेळणे, नशा करणे, कर्मचाऱ्यांची वाहनांचे नुकसान करणे, पेट्रोल चोरी करणे, गाड्या चोरी करणे, रुग्णालय परिसरात गाड्या पळवणे, मोठ्या संख्येने एकत्र येऊन कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालणे, सशस्त्र फिरणे यामुळे जिल्हा स्त्री रुग्णालय कर्मचारी निवासामध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
आणि काय घटना घडली रात्री? सुरक्षा रक्षकाला मारहाण वगैरे झाले स्त्री रुग्णालय येथे आणि डॉक्टरांसुद्धा मारहाण झाली, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव श्रीकांत करडखेडे. मी NCD counsellor म्हणून जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये मागील 5 वर्षापासून आहे. अत्यंत खेदजनक घटना काल रात्री घडलेली आहे. सुमारे 12:30च्या आसपास गेटमधून काही अज्ञात व्यक्ती 8 ते 10च्या संख्येने त्यांनी प्रवेश केला. आमच्या सुरक्षा रक्षकांनी ते बघितलं. त्यांच्या मागं त्यापैकी एक महिला आमची सेक्युरिटी धावली तर तिच्या अंगावर दगडं फेकून मारण्यात आले. ती घाबरून दुसऱ्या सेक्युरिटींना आणण्यासाठी गेली. त्यावेळी आलेल्या वेगवेगळ्या दोन दोन मार्गांनी ते 6 जण आले. एका जणांनी एका आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली बुक्क्यांनी आणि काठीने. आणि त्यावेळी आमचा प्रायव्हेट सेक्युरिटी ठेवलेला आहे.
अल्ताफ शेख असं त्यांचं नाव आहे, 60 ते 65 वर्ष वय आहे त्यांचं. जेव्हा ते धावले तर त्यांच्या हातातली काठी घेऊन त्यांच्या डोक्यावर त्यांनी वार केला आणि तो वार केल्यामुळे त्यांना जवळपास 7 टाके पडलेले आहेत. CT scan आणि पुढील उपचार सामान्य रुग्णालय जालना येथे त्यांचा सध्या चालू आहे आणि अतिशय वाईट पद्धतीने त्यांना देखील मारण्यात आलं. 3 ते 4 वार त्यांच्यावर करण्यात आलेले आहेत. तिसरा कर्मचारी आमचा जेव्हा आला तेव्हा त्याच्या मागे धावण्यात आलं. त्यांनी चॅनल गेट बंद केलं तर चॅनल गेट उघडून त्यांच्या मागे वरती बिल्डिंगवर धावण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांचा झाला. आणि या गडबडीमध्ये जेव्हा बाकीचे आमचे सदस्य येत होते तेव्हा हे वेगवेगळ्या मार्गाने पळून जाण्यामध्ये सक्सेस ठरले. आणि आम्ही जेव्हा पोलीसची गाडी मागवली तर गाडी मागवल्यानंतर सुद्धा आम्हाला गेटच्या बाहेर ती मुलं उभी असलेली दिसून आली. परंतु पोलिसांना कारवाई करत असताना आणि जबाब देत असताना त्या दरम्यान ते सुटले. परंतु ही घटना कालची आहे, पण मागील वर्षभरापासून या घटना आमच्या इथे वारंवार घडत आहे. आम्हाला सांगायला वाईट वाटतं हे की जालन्यामध्ये आम्ही कर्मचारी आहोत, बाहेरगावाहून आम्ही इथल्या लोकांच्या आरोग्यासाठी इथे येऊन काम करतोय, पण आमचं आरोग्य सध्या धोक्यात आहे. 18 जुलैला 2 सिस्टरांचे घरं फुटलेले आहेत आणि तिसऱ्या याच्यावर सुद्धा प्रयत्न झाला, परंतु ते लॉक उघडलं नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम तेव्हा वाचला तिसऱ्या घराचा. तेव्हा देखील आम्ही SP office आणि कदीम पोलीस स्टेशनला येऊन पोलीस चौकीची मागणी केलेली होती की पोलीस चौकीची गरज आहे. चमनसारख्या एरियामध्ये जिथं खूप सारी गर्दी असते, आमचे पेशंटचे नातेवाईक जेव्हा स्टेशनहून येतात तर रात्री 12 वाजता त्यांच्या मागं देखील लुटण्यासाठीचे प्रयत्न घडताना वारंवार दिसतं. आमची सेक्युरिटी त्यांना रुग्णालयात येऊन मारल्या जातं, रात्रीतून मोबाईल चोरी होतात आणि आमच्या सिस्टर्स लोक रात्रीतून आणि दिवसातून त्यांना ड्युटीला जावं लागतं, लेकरं खाली असतात आणि हे खूप भयभीत चित्र आहे. तर आम्ही इथे राहायचं का नाही राहायचं आता असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. पोलीस आम्हाला मदत नक्कीच करतायत, पण पोलीस खात्यांना आम्हाला विनंती करावं वाटते की चौकशी, आम्हाला चौकीची गरज आहे चमनला, कारण हे दर 2 महिन्यांनी घडताना दिसतंय. 18 जुलैला झालेली घटना आहे, त्याच्या अगोदर सुद्धा 15 दिवस अगोदर आम्ही एका व्यक्तीला चोरून नेताना 2-4 गोष्टी बघितल्या, त्याला पकडलं, परंतु त्याच्याकडे काहीही नसल्याने पोलीस पण कारवाई करू शकत नाही म्हणून समज देऊन त्याला आम्ही सोडून दिलं. रुग्णालयाच्या वरती देखील जे सौर ऊर्जेचं बसवलेलं आहे तिथल्या सिलिकॉन चोरून नेतानाचे 2-3 चोर त्याच्या 2 महिन्या अगोदर सापडले होते मे महिन्यामध्ये, त्यांना देखील जेल झालेली आहे.
कालच्या घटनेमध्ये डॉक्टरांना सुद्धा मारहाण झाली आहे का?
हो, कालच्या घटनेमध्ये आमचे जे ZP मध्ये जे सर आहेत प्रशांत घरटे सर, त्यांना देखील मारहाण काल झालेली आहे. आणि ते मला म्हणजे ते मोठे अधिकारी आहेत, NHM मध्ये जिल्हा अकाउंट अधिकारी म्हणून ते काम करतात.
तर आम्हाला असं म्हणायचं की एवढे मोठे अधिकारी जर इथं सुरक्षित नसतील तर इथं स्टाफ आहेत, क्लर्क आहेत, डॉक्टर आहेत, त्यांचा परिवार राहतो आणि हे किती दिवस चालणार आहे? ही काय कायमची आम्हाला सुटका नाही आहे. तर आम्ही जीवात मुठीत जीव घेऊन कसं राहायचं नेमकं आणि कसे कामं करायची?
आता काय मागणी केली आपण निवेदनाद्वारे? SP साहेबांना पण दिले आणि कदीम जालना पोलीस स्टेशनला पण दिले, काय मागणी करायला?
आम्ही आता SP ऑफिसला जाऊन आणि कदीम पोलीस स्टेशनला आम्ही पोलीस चौकीची मागणी केलेली आहे आणि आमचा सर्वांचा जर तुम्ही विचार करत नसाल तर आम्ही रुग्णालयामध्ये काम करणार नाही आणि इथून आम्हाला जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. मग इथल्या नागरिकांचं स्वास्थ्य हे कोणाच्या जीवावर तुम्ही करणार आहात? तर त्यामुळे आमच्या स्वास्थ्याकडे लक्ष द्यावं. इथं चौकी बसवली यावी जेणेकरून आम्ही शांततेमध्ये काम करू शकू आणि आम्हाला इथल्या लोकांची सेवा देण्यामध्ये आनंद आहे. रोज हे 2 महिन्यात जे भानगडी होत आहेत याच्यापासून आम्ही आता थकलेलो आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव श्रीकांत करडखेडे आणि आम्ही सर्वजण तिथं क्वार्टरला कर्मचारी म्हणून राहत आहोत मागील काही वर्षापासून.
हम बोले और आप कहाँ काम करते हो? रात में आपको कुछ मारहाण हुई, क्या घटना घटी?
मेरा नाम लतीफ शेख है और मैं सिविल हिल वहाँ पर रक्षक का काम करता हूँ। तो वहाँ पर डॉक्टर साहब को दो चार जने मार रहे थे। मैं वहाँ बैठा हुआ था। मैं वहाँ जाके देख रहा था तो वहाँ पर एक जना आया, मेरे को लाठी चार्ज करा, मेरे हाथ में से लाठी लिया और मेरे को सिर पे मारा और उधर से तो मारा। फिर वो तो उधर से मैंने उसको लात मारा, वो चलेगा। तो डॉक्टर साहब को और मार रहे थे।
कहाँ मार लगा आपको?
मेरे को मारा, सिर पे लगा और मेरे को 6 टाके लगे हैं। और अपना सरकारी दवाखाने में को एम्बुलेंस में लेके आए और वह आप शरीक करें।
आप सुरक्षा रक्षक का काम करते हो?
हाँ, सुरक्षा रक्षक का मैं काम करता हूँ। पहला पहला दिन था मेरा, पहला दिन था मेरा।
कितने लोग थे वो?
और वो लोग वहाँ मेरे को मारने को एक आया था और वो 5-6 जने थे, वो डॉक्टर साहब को मार रहे थे, वो पीछे से आए थे।
क्या कहना था उनका?
कुछ कहना तो मालूम नहीं था मेरे को, कुछ क्या था। तो वो डॉक्टर साहब को उधर मारे तो मैं जाके वहाँ पर खड़े हुआ था, तो मेरे को भी आके उन्होंने मारे।
क्या नाम आपका?
लतीफ शेख।
अखेर राज्य सरकारने जालना येथे सुरू असलेले धनगर समाजाच्या आंदोलनाची दखल घेतली असून सरकारचे शिष्टमंडळ उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. मंत्री अतुल सावे, गिरीश महाजन आणि आमदार अर्जुन खोतकर हे भेट घेणार असल्याचं समोर आलंय. जालन्यातील धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाची सरकारकडून दखल घेण्यात आली असून उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या उपोषण आंदोलनाला भेट देण्यासाठी आज सरकारकडून उच्चस्तरीय शिष्टमंडळ जाणार आहे. या शिष्टमंडळामध्ये मंत्री पंकजा मुंडे, मंत्री गिरीश महाजन, मंत्री अतुल सावे आणि आमदार अर्जुन खोतकर यांचा समावेश असून ते थेट आंदोलनस्थळी जाऊन उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची भेट घेणार आहे. दीपक बोराडे यांनी धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण देण्याच्या मागणीसाठी उपोषण सुरू केले असून आज त्यांच्या आंदोलनाचा सलग 11वा दिवस आहे.
आता फक्त ऐकू जायला हवं एवढं करा.
बरं साहेब, करायचं का सुरू? आज 11वा दिवस आहे, प्रकृती तुमची दिवसेंदिवस खालावत चालली आहे. अशा परिस्थितीत आम्ही ऐकतो की आज शिष्टमंडळ येणार आहे, नेमकं कोण येणार आहे, काही तुम्हाला काही माहिती आली का? काय बोलणं झालं?
बरोबर आहे. सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी यासाठी मला माहिती तर दीपक बोराडेची दखल सरकार घेणार नाही, म्हणून 24 तारखेला आम्ही एका इशारा मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि आपण सर्वांनी पाहिला या जिल्ह्यातील ऐतिहासिक सर्व गर्दींचे उच्चांक मोडणारा अतिविराट असा हा ऐतिहासिक मोर्चा झाला. या राज्याच्या इतिहासात सुद्धा धनगर जमातीच्या आंदोलनातला अतिभव्य जनसमुदाय जमला होता आणि निश्चितच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या या सर्व मल्हार मावळ्यांची जागृती, त्यांचा उद्रेक या ठिकाणी सरकारने पाहिला. आणि काल अर्जुन भाऊ खोतकर असतील, उदय सामंत साहेब असतील, ही मंडळी इथं आल्यानंतर त्यांनाही आम्ही विनंती केली होती की आपण आमचं म्हणणं सरकार दरबारी मांडावं आणि त्यांच्या बोलण्यानुसार काय चर्चा झाली मला माहिती नाही, पण कदाचित यांच्या पुढाकारानं पालकमंत्री नामदार पंकजाताई, नामदार गिरीश भाऊ महाजन आणि या जिल्ह्याचे माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब हे आणि यांच्यासोबत आणखी काही येणारे असतील असे ही मंडळी येणार आहेत अशी माहिती मला मिळाली. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करेल की जे संविधानात आहे, जे देवाभाऊंनी सुद्धा मान्य केलंय देण्याचं 2014ला, तर या संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी करून देवाभाऊंनी दिलेला शब्द पाळावा. सोबतच आता चर्चा होईल त्यावेळेस मी सांगेल, परंतु आमच्या या मागणीमुळं आदिवासी समाजाचा कुठेही उद्रेक होण्याचं किंवा त्यांना काही त्रास होण्याचा अजिबात नाही. म्हणून सरकारने या गोष्टीकडं अत्यंत सकारात्मकपणे पाहून हा शेवटचा लढा आहे, या पद्धतीनं शेवटच्या लढ्याला न्याय द्यावा. आम्ही भांडलो, आमचा बाप भांडला, आमचा आज्या भांडला, आमच्या 3-3 4-4 पिढ्या या संघर्षात गेल्या. आमची विनंती आहे मायबाप सरकारला की आमच्या येणाऱ्या पिढीला सुद्धा हा संघर्ष देऊ नका. माझ्यासारख्या शेकडो बांधवांनी उपोषणं केलं, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, हजारो आंदोलनं झाली, समाजाचा वेळ वाया जातो, पैसा खर्ची पडतो, हे फायद्याचं नाही. त्याच्यामुळं शासनाने आता अंत न पाहता त्वरित या संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी करून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.
शिष्टमंडळात कोण कोण येणार आहे?
आज सायंकाळी 4 ते 5 तास जालना जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जिल्हाधिकारी आशिम मित्तल यांनी जाहीर केला असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार हा रेड अलर्ट जारी केल्याने शेतकरी आणि नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी, जालना जिल्ह्यासाठी भेटलेला आहे. म्हणजे आज शनिवारी जवळपास 1-1:30 वाजता आपल्याला अलर्ट भेटलेला आहे. तर आता आपल्याला पुढचे 4 तास 5 तास काळजी करायची आहे. कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका, कारण थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये जीवनहानी होण्याची शक्यता असते. तर स्वतःची काळजी करा. काम नसेल तर घरी राहा आणि आपले घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे, अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा. प्रशासन आपले सोबत आहे. जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या जेवणची सुद्धा तयारी आहे. हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी, माननीय आमदार, खासदार साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पण सहकार्य तुम्ही घ्या. धन्यवाद.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावं याकरिता दीपक बोराडे हे मागील 11 दिवसांपासून <clears throat> Dhangar समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावे याकरिता दीपक बोराडे हे मागील 11 दिवसांपासून उपोषणाला बसले आहे. मात्र अनुसूचित जमाती प्रवर्गात आम्ही कोणालाही येऊ देणार नाही अशी भूमिका आता एकलव्य संघटनेने घेतली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. याच मागणीसाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे अंबड चौफुलीवर 11 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. धनगर समाजाची मागणी ही संविधानिक नसून आम्ही आमच्या प्रवर्गात कोणालाही घुसखोरी करू देणार नाही अशी भूमिका एकलव्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जाहीर केली आहे. यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू आणि कायद्याची लढाई लढू असा इशारा देखील एकलव्य संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
आमची रास्त मागणी आहे, आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये कुठल्याही जमातींना आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करू नये, ही आमची रास्त मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही रस्त्यावरही उतरू आणि कायद्याचीही लढाई लढू. त्यांचं नियम त्यांना लढू, त्यांच्या लढू, त्यांच्या जो नियमन आहे ते त्यांचं जे काय करतील ते करू द्या, परंतु आमचा स्पष्ट विरोध आहे या मागणीला.
कारण काय?
कारण अनुसूचित जमातीमध्ये ते येऊ शकत नाहीत. ही संविधानिक बाब आहे. जोपर्यंत संविधानाने मंजूर करून ह्या जातीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करत नाहीत तोपर्यंत ही जात याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकत नाही.
मग तुमचं <clears throat> आता मागणी काय असणार आहे?
मागणी आमची हेच आहे की अनुसूचित जमातीमध्ये बंजारा असो, धनगर असो, इतर कुठलीही जमात असो, आदिवासी जमातीमध्ये कुठलीही जात याच्यामध्ये समाविष्ट करू नये, ही आमची रास्त मागणी आहे. आणि आम्ही ह्यासाठी काय करायचे ते करू, रस्त्यावरची लढाई लढू, कायद्याची लढाई लढू. ही संविधानिक बाब आहे. कुणाच्याही म्हणण्यानं अबकडे द्या हे अजिबात शक्य होणार नाही. ही संविधानिक बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती इतर कुठल्याही जातीचा यामध्ये समाविष्ट होणार नाही. आणि अनुसूचित जमातीमध्ये जर समाविष्ट करायचा असेल तर आदिवासीमध्येच जन्म घ्यावा लागेल.
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी तुमची?
मुख्यमंत्र्याकडे हीच मागणी आहे आमची. आदिवासी समाजामध्ये जे आजपर्यंत बोगस जातींचा सुळसुळाट झालेला आहे, कोणी येतं आणि आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये घ्या असं म्हणतंय, परंतु ही आदिवासीची जी अशैक्षणिक बाब आहे, परंतु आता आदिवासी जातीने आणि ताकदीने रस्त्यावर उभा आहे.
मग आपला हैदराबाद गॅजेटच्या संदर्भ देऊन बंजारा आणि धनगरांची मागणी आहे की ST मध्ये समावेश करावा. म्हणजे काय गॅजेटच्या संदर्भात काय सांगा?
हैदराबाद गॅझेटचा संदर्भ याशी कुठलाही लावता येणार नाही. ह्या बाबतीत आम्ही ठोस भूमिका घेणार आहोत. ही भूमिका रस्त्यावरच्या लढाईने आम्ही लढू, परंतु अनुसूचित जमातीमध्ये इतर जमातींना कुठल्याही प्रकारे प्रवेश देणार नाही, ही आमची जातीने मागणी आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.